श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. चला तर आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. तर 10वी आणि 12वीचे पेपर म्हणजे एक्झाम्स आपल्या जवळ आलेले आहेत. कदाचित 12वीचे एक्झाम्स सुरू पण झाली असेल. तर 28 दिवसाची ही सेवा आहे. तर ही सेवा कोणी करावी? जे कोणी विद्यार्थी असतील ज्यांची एक्झाम असेल 10वी 12वीचे, ते स्वतः ही सेवा करायची आहे. तर ताई, तर तुम्ही म्हणताल ताई हे घरी नाहीत राहत, हॉस्टेलवर राहतात, मग तर त्यांना सेवा करणं कसं जमेल? सेवा अवघड नाही आहे, त्यांना हॉस्टेलवर राहून पण ही सेवा करता येईल, पण ही सेवा त्यांनीच करायची. पण जर खूपच प्रॉब्लेम असतील तर ही सेवा आईने केली तरी चालते. तर ही सेवा केल्याने आपल्याला काय होते तर बघा, कधी कधी कसं होतं, आता आमच्या वेळेस पण तसंच व्हायचं. जेव्हा आम्ही एक्झामला जायचो तेव्हा अभ्यास तर पूर्ण केलेला असायचा, पण काय जेव्हा आम्ही पेपरला जायचो तेव्हा जेव्हा क्वेश्चन पेपर आमच्यासमोर यायचे तेव्हा आम्ही पूर्ण ब्लँक व्हायचो. म्हणजे नाही का, अभ्यास तर पूर्ण झालेला असायचा, पण जेव्हा क्वेश्चन पेपर समोर यायचं तेव्हा पूर्ण डोकं असं बंद पडून जायचं. काही म्हणजे काहीच सुचत नव्हतं की काय लिहावं किंवा काय नाही, कारण प्रत्येक क्वेश्चनचं तर ॲन्सर माहिती असायचं काय काय नाही ते, पण लिहायच्या वेळेस काय आठवतच नव्हतं. असं बऱ्याचदा होतं. पण असं नाही आहे की जेव्हा तुम्ही फक्त अभ्यासच नाहीत करणार आणि स्वामींची फक्त सेवा करणार तर तुम्हाला तिथं जाऊन पेपर लिहिता येईल, असं नाही आहे. तुम्हाला तुमची मेहनत पण करायची आहे आणि त्याचबरोबर स्वामींची सेवाही करायची आहे. जर तुम्ही मेहनतीसोबतच स्वामींची सेवा केली तर तुम्हाला 100% याच्यामध्ये रिझल्ट्स भेटतील. कारण कसं असतं, कधी कधी आपण खूप मेहनत करतो आणि आपल्याला तरीही यश मिळत नाही. मग त्याच्यासोबतच मेहनतीसोबतच जर आपल्याला स्वामींचे आशीर्वाद, स्वामींच्या सेवेचा आशीर्वाद जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपण स्वामींची सेवाही करायलाच पाहिजे. कारण काही काही वेळेस काय होतं, काही काही विद्यार्थी खूप सिरियस असतात, म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत ते खूप अभ्यास करतात, खूप अभ्यास करतात, खूप टेन्शन्स घेतात की त्यांना असं वाटतं की नाही, काही झालं तरी माझा एक नंबरच आला पाहिजे, माझ्या पुढे मला कोणाला जाऊ द्यायचं नाही, कारण का तर मी खूप अभ्यास केलेला आहे. आणि एक दुर्दैवाने काय होतं की खूप अभ्यास करूनही आपल्याला त्यात पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत, पाहिजे तसं यश मिळत नाही. म्हणून त्याच्यासाठी आपण स्वामींची सेवा केली पाहिजे. त्याने म्हणजे अभ्यास करून पण जर तेवढं यश नाही मिळालं तर काही मुलं डिप्रेशनमध्ये पण गेलेली आहेत. असं बऱ्याचदा होतं की डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी सुसाईड म्हणजे आत्महत्या वगैरे करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बऱ्याच घटना ऐकल्या असतील की आता जे 12वीचे मुलं आहेत तर त्यांना कसं पुढच्या भविष्यासाठी 12वी म्हणजे हा एक बेसिक पाया असतो की ज्याचं आपण जर 12वीला चांगले मार्क्स पाडले तरच आपल्याला पुढचं भविष्य त्या 12वीच्या मार्क्सवर अवलंबून असतं. जर चांगले मार्क्स पडले तर आपल्याला पुढचं ॲडमिशन चांगलं मिळतं, म्हणजे चांगलं कॉलेज भेटतं, चांगलं कॉलेज भेटतं, फीज कमी राहतात आणि चांगलं शिक्षण जर घ्यायचं असेल तर चांगलं कॉलेज भेटणं महत्त्वाचं आहे. आणि चांगलं कॉलेज जर घ्यायचं असेल तर 12वीमध्ये चांगले मार्क्स मिळणं गरजेचं आहे. तर असं जर प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनासारखं जर नाही झालं तर ते आत्महत्येचा पण विचार करतात, खूप डिप्रेशनमध्ये जातात. तर मग ह्या डिप्रेशनचा शिकार न होता आपण स्वामींची जर सेवा केली आणि स्वामींवर जर सगळं सोडून दिलं, म्हणजे अभ्यासाबरोबरच मेहनतीसोबतच जर आपण स्वामींवर सगळं सोपून दिलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मनासारखं यश मिळेल, तुम्हाला तुमच्या मनासारखं मार्क्स मिळतील आणि पुढेही जाऊन जर 12वीच्या नंतरही चांगलं कॉलेज मिळेल. कॉलेजलाही चांगले म्हणजे जर तुमचे सब्जेक्ट निघाले, तुमची सब्जेक्ट जर निघाले तुमचे तर इयर्स पण निघतात. म्हणजे आता समजा इंजिनिअरिंगला एखाद्याला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्याचे ते सब्जेक्ट पण निघतील. सब्जेक्ट निघून नंतर जॉब, हे म्हणजे पुढचं जे काही तुमचं भविष्य अवलंबून आहे या 12वीच्या बेसवर, 10वीच्या बेसवर, ते जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काढलं आणि स्वामींची सेवे, स्वामींची साथ जर तुम्ही सोबत ठेवले ना तर तुमचं खरंच आयुष्य खूप छान आहे. तुम्ही स्वतःला टेन्शन फ्री ठेवून हे सगळं व्यवस्थित आणि यश म्हणजे खूप म्हणजे काय म्हणतात त्याला एकदम सहजरित्या यश प्राप्त करू शकता. तर चला मग मी तुम्हाला ही सेवा सांगते काय आहे ती. तर विद्यार्थ्यांनी 28 दिवस औदुंबराच्या झाडाखाली बसून 28 वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचल्यास शैक्षणिक व आध्यात्मिक प्रगती होते. आता प्रज्ञाविवर्धन स्तोत्र काय आहे तर जे आपले स्वामी सेवेकरी आहेत, स्वामी भक्त आहेत, त्यांना माहिती आहे आपलं नित्यसेवेचं मंत्र स्तोत्र एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे मिळून जाईल. आणि जर ते पुस्तक नसेल कोणाकडे तर तुम्ही गुगलला जाऊन सर्च करू शकता किंवा यूट्यूबवर टाका, तुम्हाला मिळून जाईल. काय येते प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे औदुंबराच्या झाडाखाली बसून 28 वेळा वाचायचे आणि ते औदुंबराचंच झाड असलं पाहिजे, दुसरं झाड चालणार नाही. तिथे झाडाखाली बसून 28 वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचायचे. तर आता दुसरी सेवा काय आहे तर 2 सफेद रुईची फुलं घ्यायची, 21 दुर्वा घ्यायच्या जोडीच्या. महाराजांना दसऱ्याला वाहिलेली आपण आपट्याची 2.5 पाने उजव्या हातात घेऊन त्यावर हे स्तोत्र म्हणायचं. बघा, उजव्या हातात काय करायचं, 2 रुईची फुलं घ्यायची. आपल्याला पांढरी रुईची फुलं माहिती असतात, आपल्याला हे कुठेही सहज उपलब्ध होऊन जातात. रुईचे म्हणजे आपण त्याला ग्रामीण भागामध्ये रुटी म्हणतो. रुटी ती ग्रीन कलरची असते आणि त्याला पांढरी पांढरी फुलं असतात, ती आपण हनुमानाला पण वाहतो. ती रुईची फुलं घ्यायची आणि 21 दुर्वा घ्यायच्या.
जुडी करायची, 21 दुर्वाची जुडी करायची आणि ती घ्यायची, ती उजव्या हातात ठेवायची आणि खालील म्हणजे हे स्तोत्र म्हणायचे. एक वेळा गणपती स्तोत्र. आता सगळ्यांना माहिती आहे की गणपती स्तोत्र काय आहे. आपण सगळे गणपती बाप्पाचे काय म्हणतात ना, गणपती बाप्पा सगळ्यांचे लाडके आहेत आणि लहान मुलांना तर गणपती बाप्पा खूप आवडतात, त्याच्यामुळे गणपती स्तोत्र हे बऱ्यापैकी सगळ्यांचंच पाठ राहतं. त्यामुळं एक वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं. त्याच्यानंतर 11 वेळा गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं, गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं 11 वेळा. त्याच्यानंतर सरस्वती स्तोत्र 11 वेळा म्हणायचं आणि पदन्य विवर्धन प्रतज्ञा विवर्धन स्तोत्र 3 वेळा म्हणायचं. जे मी तुम्हाला वरती औदुंबराच्या झाडाखाली बसून म्हणायला सांगितलंय तेच तुम्ही 3 वेळा म्हणायचं. पण ते कधी म्हणायचं, 3 ही सेवा एक नाही आहे. जेव्हा तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली करता तेव्हा तिथे 28 वेळा, 28 दिवस 28 वेळा करायचे रोज. आणि ही जी आहे ती फुलं हातात घेऊन, 2 रुईची फुलं आणि 21 दुर्वाची जुडी हातात घेऊन त्याच्यात हे म्हणायचे 3 वेळा. नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळ जप करायचा आहे. नित्यसेवेतील सर्व सरस्वती मंत्र एक एक माळ किंवा 11-11 वेळा म्हणायचेत. रामरक्षेतील 14वा श्लोक 11 वेळा म्हणायचा. मारुती स्तोत्र 1 वेळा म्हणायचं आणि कालभैरवाष्टक 1 वेळा म्हणायचं. आणि परीक्षेला जाताना ती फुले सोबत घेऊन जायची. आता बघा कोणतं फुल आहे सोबत घेऊन जायला, तुम्हाला सांगितलेलं आहे की 2 रुईची फुलं आणि 21 दुर्वाची जुडी आहे. तर तुम्ही म्हणताल की ही कुठं ठेवायची. आता ते फूल तुम्ही समजा तुमचं कंपास पेटी असेल तर त्या कंपास पेटीमध्ये तुम्ही ते फूल घेऊन जाऊ शकता, कारण फुलाला काही कुणी असं चेक वगैरे करणार नाही आहे किंवा तुम्ही काही कॉपी वगैरे घेऊन जात नाही आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला असं चेकिंग होईलच त्याचं म्हणून, अजिबात नाही. तुम्ही ते फूल कुठेही घेऊन जाऊ शकता, कारण ते फूल तुमच्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या फुलाने तुमची पूर्ण सेवा पूर्ण झालेली असते आणि ते फूल म्हणजे स्वामींचा कृपाआशीर्वाद आहे. जेव्हा तुम्हाला तुमची बुद्धी चालणार नाही ना, तेव्हा ते फूल तिथं काम करणार आहे. लक्षात ठेवा की ते फूल तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे. जेव्हा तुम्हाला काहीच आठवणार नाही आणि तुम्हाला जर असं घाबरल्यासारखं होतंय की आता काय होतंय माझं, काय नाही, काय होतंय काय नाही, तर तेव्हा तुम्ही हे म्हणजे नाही का स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्यायचं आणि स्वामी समर्थ महाराजांना एवढीच प्रार्थना करा की स्वामी समर्थ महाराजा, मला मी जी काही सेवा केलेली आहे त्यातून तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा आणि मी तर अभ्यास केलेला आहे पण मला परीक्षेला सगळं बसल्यावर आठवून द्या. कारण मी माझ्यावरनं सांगते की मी जेव्हा परीक्षेला जायचे तेव्हा माझंही असंच व्हायचं, मी पूर्ण अभ्यास करून जायचे, पूर्ण क्लिअर असायचं माइंड माझं <clears throat> की हां मी केले ना अभ्यास, तर मला सगळं येणार आहे आता तिथे जाऊन. पण जेव्हा क्वेश्चन पेपर समोर यायचं ना तेव्हा पूर्ण मी ब्लँक व्हायचे. पण देवाला फक्त एकच प्रार्थना करायचे की देवा, मी अभ्यास तर केलेला आहे, पण मला परीक्षेत गेल्यावर सगळं आठवून दे, बस एवढंच. आणि मी रोज पेपरला जायच्या अगोदर, एक्झामला जायच्या अगोदर आई वडिलांच्या म्हणजे माझ्या आई वडिलांच्या पाया पडून जायचे, मोठ्या वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडून जायचे. आपल्या देवघरात म्हणजे आपल्या घरात जे देवघर आहे तिथे पाया पडून जायचे. कारण का तर जेव्हा आपण पूर्ण प्रयत्न करत असतो, पण ह्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत असणं खूप गरजेचं असतं. आणि जेव्हा आपली पूर्ण मेहनत संपते ना तिथे, तेव्हा ह्यांचे आशीर्वाद कामी येतात, हे लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा एक्झामला जाता ना तेव्हा वडीलधाऱ्यांचे दर्शन घेऊन जात जा, घरातल्या देवाचं दर्शन घेऊन जात जा, हे स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन जा, पाया पडून जा. स्वामी समर्थ महाराजांना तर रोज सकाळ संध्याकाळ आल्यावर पेपरला जायच्या अगोदरही मुजरा करा आणि पेपरहून आल्याच्या नंतरही मुजरा करा. आणि ही सेवा तुमच्यासोबत तुम्ही केलेली आहे, त्यांचे आशीर्वादही तुमच्यासोबत आहेत, तुमचा अभ्यास, तुमची मेहनत तुमच्यासोबत आहे, तर तुम्हाला नक्कीच 100% प्रयत्न केल्याने 100% यश नक्कीच येईल. आणि पुढेही तुमच्या भविष्यात ज्या काही अडचणी आहेत शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते स्वामी समर्थ महाराज नक्कीच नक्कीच म्हणजे दूर करतील. कारण स्वामी समर्थ महाराजांची ज्या माणसावर कृपा होते ना तो माणूस कधीच अडचणीत येत नाही. तसंच आपलंही आहे. आपण परीक्षा म्हणजे एक खूप संकटाचा काळ असतो आणि त्यासाठीच आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ह्या सेवेने आपल्याला सगळं यश प्राप्त होणार आहे. तर ही सेवा तुम्ही स्वतः करा, कारण आईने करण्यापेक्षा तुम्ही जर केली ना तर ते खूप चांगलं होणार आहे. कारण पेपर आपल्याला लिहायचे, त्याच्यामुळे सेवा आपणच करायची. खूप सोपं सोपं आहे. गणपतीची सेवा आहे, सरस्वती मातेची सेवा आहे आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे. बस या तीनच सेवा आहेत आणि साहित्यही काहीच लागणार नाही आहे, फक्त रुईची फुलं आणि 21 दुर्वा एवढंच लागणार आहे. तर चला मग ही सेवा तुम्ही करा आणि तुम्हाला परीक्षेसाठी खरंच बेस्ट ऑफ लक असेल सगळ्या, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. तर चला, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.